Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
चोपड्यात रोटरी क्लबने वीस विद्यार्थ्यांना सायकल वाटपातून दिला मदतीचा हात. रोटरी क्लब ऑफ चोपडा यांच्या वतीने चोपडा शहरासह तालुक्यातील विविध शाळांमधील गरजू व होतकरू तथा पायी प्रवास करून शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांची पायपीट कमी होऊन प्रवास सुखाचा व्हावा या उद्देशाने उड्डाण प्रकल्प अंतर्गत वीस सायकलींचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या माध्यमातून चला शाळेत जाऊया, आनंदाने शिकूया हा संदेश देण्यात आला. रोटरी तीनशे तीस क्लबच्या डिस्ट्रिक्ट गव्हर्नर रोटेरियन अशा वेणुगोपाल यांच्या संकल्पनेतून जिल्हाभरात दोन हजार सायकलींचे मोफत वाटप करण्यात आले. या पार्श्वभूमीवर रोटरी क्लब ऑफ चोपडातर्फे शहरातील नगर वाचन मंदिराच्या अमरचंद सभागृहात हा कार्यक्रम संपन्न झाला. चोपडा पंचायत समितीच्या गटशिक्षण अधिकारी श्री अविनाश पाटील यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना सायकलीचे वाटप करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर रोटरी क्लबचे अध्यक्ष चेतन टाटिया, सचिव अर्पित अग्रवाल, प्रकल्प प्रमुख धीरज अग्रवाल आदींसह रोटरी क्लबचे सदस्य M W Patil, Vilas P Patil, engineer Vilas S Patil, Nitin Ahirrao, Pankaj Borole, Vipul Chhajed, Pawan Gujarati, प्राचार्य डॉक्टर ईश्वर सौंधानकर, धीरेंद्र जैन, अनिल अग्रवाल, अनुराग चौधरी, रोट्रॅक्ट क्लबचे अध्यक्ष अनिल बाविस्कर आदी मान्यवर उपस्थित होते. शिक्षकांमधून प्रातिनिधिक स्वरूपात महात्मा गांधी माध्यमिक विद्यालयातील क्रीडा शिक्षक दिनेश बाविस्कर यांनी मनोगत व्यक्त करून या स्तुत्य तथा सेवाभावी उपक्रमाबद्दल रोटरी क्लबचे आभार मानले. तसेच गरजू व होतकरू विद्यार्थ्यांना सायकल प्राप्त झाल्याने त्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन रोटरॅक्ट क्लबचे अध्यक्ष अनिल बाविस्कर यांनी केले, तर रोटरी क्लबचे सचिव अर्पित अग्रवाल यांनी आभार मानले. कार्यक्रमाला विद्यार्थ्यांसह पालक, शिक्षक वृंद व रोटरीचे पदाधिकारी उपस्थित होते. रोटरी क्लबतर्फे सायकल प्राप्त विद्यार्थी: पंकज माध्यमिक विद्यालय चोपडा, रितिका नंदकुमार पाटील, विवेकानंद माध्यमिक विद्यालय चोपडा, राधेश्याम नरेंद्र देशमुख, विवेकानंद English medium school Chopra, Anvi Harshal Shah, Mahatma Gandhi माध्यमिक विद्यालय चोपडा, चारुशीला उमेश चौधरी, अश्विनी मुकेश पाटील, पवन संजय कोळी, जयश्री दादाजी हायस्कूल तांदलवाडी, योगिता गजानन बाविस्कर, मयुरी राजेंद्र बाविस्कर, आदिवासी आश्रमशाळा सनपुले, झिंगली छगन भिलाला, दिशा भूषण पाटील, शर्मिला प्रताप बारेला, जिल्हा परिषद शाळा गौऱ्यापाडा, सागर पठाण पावरा, करण आमशा पवरा, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कोळंबा, कावेरी बापू रायसिंग, मानसी सुनील बाविस्कर, सृष्टी संदीप कोळी. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी यज्ञेश्वर पाटील, चोपडा, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.